नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना. मी कल्याणी स्वागत करत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये. झालेली आहे नवीन दिवसाची सुरुवात. आज आहे आमचा आवडता दिवस म्हणजे सुट्टीचा दिवस आणि आज सकाळी सकाळी लवकर उठून फ्रेश झालं, आम्ही निघालेलो आहे गुलटेकडी मार्केटला. गुलटेकडी मार्केट हे पुण्यातील खूप मोठं भाजी आणि फळ मार्केट आहे. या ठिकाणी फुलं मार्केट देखील आहे आणि बऱ्याच भागातून शेतकरी आपला माल घेऊन इथे येतात आणि ते व्यापाऱ्यांना विकतात. पुढे व्यापारी ते दुसरे छोटे छोटे जे दुकानदार असतात त्यांना तो माल विकतात. काही लोक देखील इथून होलसेलमधून माल घेण्यासाठी येतात. तर आम्ही याच्या अगोदर 1, 2, 3 वेळा गेलो असेल त्या मार्केटमध्ये, तिथून फळं वगैरे भाज्या आणल्या होत्या. तर आता उन्हाळा चालू आहे, आंब्याचा सीझन चालू आहे, 2-3 दिवसात अक्षय तृतीया पण येते, तर आंबे आणण्यासाठी आम्ही खास निघालेलो आहे. चला आता निघूया. सुट्टीच्या दिवशी काही जणांना जास्त वेळ झोपायला आवडतं, तर आम्हाला सुट्टीच्या दिवशी सकाळ सकाळी लवकर उठून फिरायला आवडतं, कारण सकाळचं वातावरण हे खूप भारी असतं आणि सुट्टीचा दिवस असतो त्यामुळे गर्दी देखील नसते रस्त्यावरती, छान वातावरण असतं, तर फिरायचं मस्त. आता आम्ही कांदा मार्केटमध्ये पोहोचलेलो आहे आणि या ठिकाणी भरपूर कांद्याचे व्हरायटी आहेत.
हा देवगड आहे.
रत्नागिरी म्हणले ना?
हा देवगड आहे ना?
टेकडी मार्केटमधून जाऊन आलो. गुलटेकडी मार्केटलाच मार्केट यार्ड म्हणतात आणि पुण्यातला सर्वात मोठा बाजार तिथे भरतो, म्हणजे व्यापारी आणि होलसेल विक्रेते, खरेदीदार सगळे एकत्र असतात आणि मोठा लिलाव चालू असतो. बरेच फळं, भाज्या, त्यानंतर फुलं वगैरे तिथे मिळतात. तर आम्ही घरी आलेलो आहे. काय काय आणले ते चला दाखवते. हे आहेत आम्ही आणलेले आंबे. याच्यामध्ये 3 प्रकारचे वेगवेगळे आंबे आहेत. हा आहे केशर आंबा, हा आम्हाला 120 रुपये किलो मिळाला. त्यानंतर आम्ही देवगड हापूस आंब्याची एक पेटी घेतली, जी की आम्हाला 850 रुपयाला मिळाली. त्याच्यामध्ये 2 डझन आंबे होते. त्यानंतर आम्ही दुसरा एक आंबा घेतला जो होता 700 रुपये डझन, पण त्यांनी आम्हाला 600 रुपये डझनने दिला. असे एवढे आम्ही आंबे घेऊन आता घरी आलेलो आहे. मार्केटमधून येताना आम्ही ही अंजीर देखील आणलेली आहे. एका अंजीरच्या बॉक्समध्ये 12 अंजीर आहेत आणि हे एक बॉक्स आम्हाला घेता नाही आलं, त्यांनी आम्हाला 4 बॉक्स घ्यायला सांगितली आणि 4 बॉक्सची किंमत आहे 220 रुपये. बाहेर जर आपण अंजीर घ्यायला गेलं तर आपल्याला 100 रुपये किंवा 110, 120 रुपये किलो मिळतात. तर ही जवळपास 3-4 किलो अंजीर असतील आणि ती आम्हाला 220 रुपयालाच मिळाली, त्यामुळे आम्ही ती घेऊन आलो घरी. लाईम आणि डाळिंब बघू शकताय, अशा उन्हाळ्यामध्ये ना डाळिंब कुठेच भेटत नाहीत एकतर, आणि मिळाले तर ते खूप महाग पण आहेत किंवा छोटी पण मिळतात, वाळून गेलेली असतात. आणि ही डाळिंब आम्ही आणलेली आहेत, तर आम्हाला डाळिंब मिळाले 150 रुपयाला किलो. आम्ही 2 किलो डाळिंब आणल्यात, खूप मोठी आहेत आणि ताजी आहेत विशेष म्हणजे. तर आता खायला मजा येईल. कोथिंबीर देखील आणलेली आहे आम्ही मार्केटमधून आणि कोथिंबीरची एक पेंडी मला मिळाली 5 रुपयाला, म्हणजे 2 पेंड्या 10 रुपयात मिळाल्या. कुठेच मिळत नाहीत. उन्हाळ्यामुळे याची किंमत जवळजवळ 30-40 रुपये झालेली आहे एका पेंडीची, आणि हे 5 रुपयाला आणि 10 रुपयाला आम्हाला मिळाले. हे ऐकून तर आमच्या आत्या शॉकात झाला की 5 रुपयात मिळाली. नित्तूने एवढे आंबे एकत्र पहिल्यांदाच बघितलेत. आम्ही लहान होतो तेव्हा गावाकडे आंब्याचं झाड होतं, त्यामुळे आम्ही घर भरून आंबे बघितलेले आहेत आणि लहानपणी खूप खाल्लेले पण आहेत. पण आता नित्तू मोठी होते तर तिने पहिल्यांदाच बघितले एवढे आंबे. नित्तू कोणता घेणार तू? उचलतंय का? उचलतंय का? नाही उचलत. बर, आणखी काय काय आणले आईने सांग तू. उचलते का तुला? काय म्हणतात त्याला? डाळिंब. छान छान. आणखी काय आणले आईने बघ. सुट्टीच्या दिवसासाठी काही कामं ठेवायची नाहीत असं कितीही म्हटलं तरी सगळी कामं शेवटी सुट्टीच्या दिवशीच पूर्ण होतात. तसंच माझं झालंय, घरातली सगळी कामं आवरत बसले, तरीही अजून स्वयंपाक बाकी आहे. आंघोळ वगैरे झाली आत्ताच आणि फ्रेश झाले. आता स्वयंपाक करूया. चला, स्वयंपाक तयार आहे. आजच्या जेवणामध्ये आहे ज्वारीची भाकरी, शेपूची भाजी, ताक, त्यानंतर काळ्या वाटाण्याची उसळ आहे आणि पापड भाजून घेतलेले आहेत. या सर्वजण जेवायला. नेहमीप्रमाणे बाळ देखील बाळाचं ताट घेऊन आलेलं आहे दाखवायला. चला आता आत्ताच आमचं जेवण करून झालं. सुट्टीचा दिवस आहे, दुपारची वेळ आहे, तर मूवी बघितलाच पाहिजे म्हणून एक मूवी लावतोय आणि आता चला मूवी बघूया. कोणता मूवी आहे? स्काय फोर्स नावाचा आम्ही मूवी बघितला. मूवी एकदम मस्त होता. अक्षय कुमारचा मेन रोल होता त्याच्यामध्ये आणि त्यांनी ॲक्टिंग पण खूप मस्त केलेली आहे. इंडियन एअरफोर्सची स्टोरी होती आणि ती रिअल स्टोरी होती, त्यामुळं छान वाटला मूवी. मूवी बघून थोडा आराम केला आणि आता उठून फ्रेश झाले. चहा ठेवला, अगोदर चहा घेऊया आणि नंतर मग आपली कामं करूया.
सकाळी सकाळी दररोज उठल्यानंतर नाश्त्याला काय करायचं असा प्रश्न आपल्याला पडलेलाच असतो आणि बाहेरचं काहीतरी खाण्यापेक्षा आपण घरी बनवलेला नाश्ता खाणं कधीही चांगलं. त्यामुळे आम्ही रवा, शेवया यासारख्या गोष्टी आहेत त्या आठवड्याच्या एकदमच भाजून ठेवतो, जेणेकरून की सकाळी पण गडबड उठत नाही आणि आपला वेळ पण वाचतो. या ठिकाणी मी भाजते हुलगे. हुलग्यापासून आपण माडगं बनवतो. याला आपण आजकालच्या मॉडर्न भाषेत सूप देखील म्हणू शकतो, पण माडगं हा शब्दच आम्ही लहानपणापासून ऐकत आलेलो आहे आणि ते खाण्याची चव ते माडगं म्हटल्यानंतरच कळतं आपल्याला. ज्यांनी ज्यांनी हा पदार्थ खाल्ला असेल ना त्यांना त्याची चव लगेचच आठवली असेल. तर लहान मुलांसाठी आणि सर्व मोठ्या लोकांसाठी सुद्धा हे हुलगं खूप पौष्टिक असतात आणि त्याच्यापासून बनवलेले पदार्थ देखील चांगले असतात. आम्ही असं भाजून ठेवतो हुलगे आणि त्याचं पीठ तयार करून ठेवतो. आपल्याला जेव्हा पाहिजे तेव्हा त्याच्यापासून आपण माडगं बनवू शकतो किंवा दुसरं काही पदार्थ पाहिजे असतील तर ते देखील बनवू शकतो. डीमार्टमधून मी हा ज्वारीचा चिवडा आणला होता, तो तसाच खायला कोणालाच आवडला नाही म्हणून मी तो फोडणीला टाकला आहे. त्याच्यामध्ये थोडी कोथिंबीर घालते आणि याचं मस्त असं भडंग तयार होईल. घरी आंबे आणले आहेत आणि त्याचं आईस्क्रीम नाही केलं तर बिचाऱ्यांना वाईट वाटेल ना, त्यामुळे आईस्क्रीम बनवायचा प्लॅन केला. आईस्क्रीमचा बेस बनवण्यासाठी मी या ठिकाणी काजू, बदाम, खजूर, ओट्स आणि मखाना एकत्र घेतले. त्याच्यामध्ये एक गरम गरम दूध ओतलं आणि ते अर्ध्या तासासाठी भिजत ठेवलं. आता हे छान भिजलेलं आहे, हे मिक्सरमधून बारीक करून घेऊया. आईस्क्रीम बेससाठी हे मी मिक्सर सर्व एकत्र बारीक करून घेतलं आहे. या ठिकाणी मी आंबा पण चिरून ठेवलेला आहे, याचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. 3 आंबे मी या ठिकाणी घेतले होते. हा चिरलेला आंबा देखील आपण मिक्सरमधून बारीक करून घेऊया. या ठिकाणी आपलं मँगो आईस्क्रीम बनवून तयार झालेलं आहे आणि आता हे आपण फ्रीजरमध्ये ठेवणार आहे. 7-8 तास फ्रीजरमध्ये ठेवलं की हे छान आईस्क्रीम बनेल याचं. आजच्या जेवणामध्ये मी कढी बनवणार आहे, तर त्यासाठी मी इकडे ताक बनवून घेतलेलं आहे अगोदर. गेले 3-4 तास झाले मी कंटिन्यू किचनमध्ये उभी आहे आणि काही ना काहीतरी बनवायचं चालूच होतं. आता किचनमधून बाहेर आले तरी असं वाटतं की कुठून तरी गरम गरम वाफा येत आहेतच, एवढी गरमी आहे आणि किचनमध्ये उभं राहणंसुद्धा अशक्य होतं आहे. तरी आता स्वयंपाक वगैरे आवरला, आता जेवण करायचं. बाळसुद्धा या ठिकाणी खूप वेळ झालं आईशिवाय खेळतंय. ती झोपून उठली तरी पण मी तिला घेतलं नाही, ती एकटीच खेळत बसली आजीसोबत इथे. पिलू हाय कर सर्वांना, असं इकडून इकडून दाखव तुझा चेहरा. हां आता कर हॅलो. हां जेवण तयार आहे. जेवणामध्ये आहे कढी, सकाळची शेपूची भाजी आणि भाकरी. या सर्वजण जेवायला. नित्तूला या ठिकाणी 10 बॉल दिलेले आहेत आणि नित्तूच्या समोर एक बॉक्स ठेवलेला आहे, तर नित्तू एक एक बॉल याच्यामध्ये टाकणार आहे. आता स्टार्ट नित्तू. हां 1 2 3 स्टार्ट.
<laughs> नेक्स्ट नेक्स्ट, चला, कमॉन कमॉन.
टाक दुसरा. दुसरा टाका.
नाही.
हा, चला.
नेक्स्ट. ये,
ए टाळ्या.
चला नेक्स्ट.
चला, दुसरा टाका, दुसरा टाका. बॉक्स मध्ये पडला पाहिजे वर. नाही, चला दुसरा घ्या. नाही, चला दुसरा घ्या.
<laughs>
पुढचा दुसरा घ्या. काय राव तुम्ही.
नेक्स्ट.
दोन.
दोन. Yes, very good Nitu.
टाळ्या. ए, हा, आता हे दोन राहिले. शाबास, नितीचे तीन बॉल, नितीचे तीन Ball.
तीन. Yes, very good Nitu. <laughs>
तीन तीन तीन.
आता आत्यांचा नंबर आहे. आत्या किती बॉल टाकतात बघूया. चला. वन.
याच्या पण सांगते, इकडे दे, इकडे दे.
परत नाही, परत नाही. टू, थ्री,
तीन तीन बॉल टाकले.
तीनच तीनच जातात.
तीन बॉल टाकले ते.
मामाकडे कोणती गाडी आहे दाखव. मामाकडे कोणती गाडी आहे यातली? अक्षय मामाकडे. नितूच्या पुस्तकातल्या गाड्या दाखवते नितू आणि तिच्या मामाकडे कोणती आहे दाखवते. काय आहे ते? ट्रॅक्टर. मामाकडे ट्रॅक्टर आहे ना, असं चालतो. आणि आपण ट्रॅक्टरमध्ये बसलो होतो ना. ही पण गाडी आहे ना मामाकडे. वेळ झालेली आहे संध्याकाळची आणि झोपायचं आहे आता. नितूला अजून खेळायचं आहे, तर तिच्यासोबत थोडं खेळायचं आणि त्यानंतर झोपायचं. चला तर मग बाय, गुड नाईट सर्वांना. उद्या पुन्हा भेटूया नवीन व्लॉगमध्ये. जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला Subscribe करा, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. बाय.